पत्रकारावरील हल्ल्यातील दोषीवर कठोर कारवाई करा व्हाईस ऑफ मीडियाची मुख्यमंत्र्याकडे मागणी त्र्यंबकेश्वर येथे वार्ताहरांसाठी गेलेल्या पत्रकारा मारहाण पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई न झाल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा व्हॉईस ऑफ मीडियाचा इशारा त्र्यंबकेश्वर येथील मेळाव्याच्या वार्तांकनासाठी गेलेले काही पत्रकारांना टोल वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मारहाणी निषेध करत व्हाईस ऑफ मीडिया महाराष्ट्र या पत्रकार संघटनेने या हल्ल्यातील दोषीवर प पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्याकडे करण्यात आली आहे या संदर्भात संघटनेचे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले असून कार्यावाहीने झाल्यास व आंदोलन छेडण्याचा इशाराही दे दिला आहे त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्या संदर्भात साधू सन्मानताच्या सं बैठकीत वार्तांकन करण्यासाठी काही पत्रकार नाशिकहून गेले होते यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना टोल भरावा लाग हे पत्रकार आल्याने सांगूनही टोल कर्मचाऱ्यांनी ऐकले नाही उलट त्यांची गुंडांना बोलवून या पत्रकारावर मारहाण केली या हल्ल्यात झी ताजचे योगेश खरे पुढारी न्यूजचे किरण ताजने अभिजित सोनोने यांच्यासह अन्य दोन पत्रकार जखमी झाले आहेत पत्रकार हल्ला करणाऱ्या दोषीवर पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी महाराष्ट्र पत्रकारांना टोल आणि वाहन तळ कर कायदेमस्वरूपी माफ करावा संघटनेने या निवेदनाद्वारे गृह खाते थेट मुख्यमंत्र्यांना अखत्यारित्या असल्याचे यावर तातडीने निर्णय घेण्याची विनंती केली आहे अन्यथा व्हाईस मीडिया व्हाईस ऑफ मीडिया महाराष्ट्र ही संघटना महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला आहे यावेळी साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष सुयोग खड्डेकर देवचंद सावरे कादरी हुसेन युवराज कुरिल राजेश गौड शिवाजी भावने शब्बीर पठाण सचिन सर्वे विकास काळे गणेश जाधव सय्यद अफसर दिलीप पोनेरकर विजय साळी बासेद बेग शेख सलीम सय्यद आरिफ यांच्यासह इतर पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते पत्रकार एकटे एकटेचा पत्रकार एकटेचा विजय पत्रकार एकजुटीचा झालेल्या हो। हो। आज जालना जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे जे पत्रकारांवर हल्ला झालेला आहे पत्रकारांना जी अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे याचा निधे निषेध करण्यासाठी आज जालना जिल्हा साप्ताहिक विंग माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे या हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि यांना शासन झालंच पाहिजे मीडिया ही चौथा स्तंभ आहे आणि अशा प्रकारे तिचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर होत असेल तर यापुढे देखील आम्ही यावर कडक कारवाई करू आणि याचा जाहीर निषेध करतो आणि आस यापुढे असे काही घटना घडली तर आम्ही उपोषण लोकशाही पद्धतीने आंदोलन करून सरकारला जागवण्याचा प्रयत्न करू माझं नाव सुयोग खर्डेकर जिल्हा अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंग जालना